आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
टिटवाळा महोत्सव समिती व आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्राथमिक व माध्यमिक उच्च परीक्षेत उज्ज्वल यश प्राप्त केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा गुण गौरव सोहळा टिटवाळा पूर्वेत आयोजित करण्यात आला होता. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांची कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थिती लाभली. टिटवाळा महोत्सवाचे अध्यक्ष आणि शिवसेना कल्याण उपशहर प्रमुख विजय मारुती देशेकर यांच्या संकल्पनेतून हा भव्य दिव्य असा विद्यार्थ्यांसाठी मनोबल वाढवणारा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा ठरला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी इंडियन मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील, प्रेरणादायी वक्ते तथा मुंबई उच्च न्यायालय अधिवक्ता ॲडव्होकेट सागर वाकळे, पनवेल शहर पोलीस दलाचे बजरंग राजपूत यांनी उपस्थित राहून सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. तसेच आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष अरविंद मोरे, शहर अध्यक्ष रवी पाटील, माजी नगरसेवक मयूर पाटील, सुनील वायले आदी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती दिसून आली आहे. त्यांनी आपल्या जीवनातील महत्त्व विशद करून विद्यार्थ्यांना पुढे अभ्यास करण्याची प्रेरणा दिली. तसेच आपल्या आयुष्यातील विविध प्रसंग विद्यार्थ्यांना सांगण्यात आले.
मांडा टिटवाळा विभागाकडनं म्हणा किंवा पूर्ण कल्याण, म्हणजे कल्याण असू दे, महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे शिवसेना आहे तिथे शिवसेनेच्या वतीने हा दरवर्षीचा कार्यक्रम आहे. फक्त एवढंच आहे की आमचे उपशहर प्रमुख विजयभाऊ देशेकर यांनी व्यक्त केली की आपण फक्त 90 ते पुढे एवढ्याच लोकांचा सत्कार न करता ते सर्व पास झालेले आहेत, भले ते 35% का न होत, सर्वांचा सत्कार करूया अशी त्यांनी संकल्पना मांडली आणि ती संकल्पना ऍक्सेप्ट केली. आम्ही त्या पद्धतीने काम केलं, त्यांनी मेहनत घेतली, किती दिवस तो ह्या सर्व गोष्टी घडवून आणतोय आणि आज तो सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा झालेला आहे. त्याच्यामध्ये नवीन काय नाही, सर्व रुटीन येते. म्हणजे जे आम्ही दरवर्षी आता संध्याकाळी वह्या वाटप आणि गुणगौरव समारंभ उंबर्डे कोळीवली शाखा वार्ड क्रमांक 1 आणि 2 तिकडे आहे. ते दररोज कुठे ना कुठे हा कार्यक्रम चालूच असतो. तर मांडा टिटवाळा एक भाग या ठिकाणी जो छोट्या प्रमाणात विजय भाऊ देशेकर करत होते तो फक्त ह्या वेळेस मोठ्या प्रमाणात केला, एवढंच आहे. याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडावी, कुठेतरी त्यांना असं वाटावे की आपण जे पूर्ण परिश्रम घेत असतो, पूर्ण आयुष्यभर ते परिश्रम घेत असतात, कारण 10वी हे आणि 12वी हे वर्ष जसं आयुष्यात महत्वाचं आहे, शैक्षणिक त्याच्यामध्ये महत्वाचं आहे, एक तो टर्न पॉईंट असतो आणि त्याच्यामध्ये पास झालेल्या विद्यार्थी थोडं कौतुक करावं हा या पाठीमागचा उद्देश होता.
दरवर्षीप्रमाणे म्हणजे आम्ही तर पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम हा टिटवाळा महोत्सव समिती, शिवसेना मांडा टिटवाळा विभाग आणि आमदार विश्वनाथ भोईर फाउंडेशन यांच्या विद्यमाने केलेला आहे. आमचं या म्हणजे कार्यक्रमाचं उद्दिष्टच हे आहे की होतं काय, बऱ्याच वेळेला काही वेगवेगळे प्रांत असतात, काही टक्केवारी हे करतात, निवडतात आणि त्यानुसार करतात, सर्वांचा सन्मान होत नाही. शेवटी पास तर सगळ्यांनी झालेले असतात, सगळ्यांनी मेहनत घेतलेली असतात, पण त्यांचा गुणगौरव होणं हे आपलं कर्तव्य आहे की आपण ते गुणगौरव त्यांचं केलं पाहिजे. कारण की कधी कधी असं होतं की 35% 40% मिळवणारा माणूस देखील कौतुकाची थाप पडली तो 80 वाल्याच्या पण पुढे जाऊन वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही पण असाच प्रयत्न केलेला आहे. माझी इच्छा आहे की टिटवाळ्याच्या या पुण्यभूमीत, महागणपतीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत जास्तीत जास्त विद्यार्थी, गुणवंत विद्यार्थी घडो, अधिकारी घडो, वेगवेगळे सायंटिस्ट घडो, जे जे त्यांना करता येईल त्यासाठी निश्चितच मगाशी आमदार साहेब बोलले की आमच्याकडनं जे सहकार्य लागेल ते भेटेल. आणि मी देखील त्या मांडा टिटवाळा परिसरातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना आवाहन करतो की तुम्हाला निश्चित जी काही समस्या असेल किंवा कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर निश्चित तुम्ही आम्हाला येऊन भेटा. शिक्षणाच्या बाबतीत आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.